येवल्यात लहरी हवामानाचा फटका टरबूज उत्पादकांना. थंडीमुळे फळांना चिरा गेल्याने निम्म्याहून उत्पादन घटले. लागवड खर्च फिटणे देखील झाले मुश्किल. नाशिक जिल्ह्यात लहरी हवामानाचा फटका हा टरबूज उत्पादकांना देखील बसला आहे. येवला तालुक्यातील धामणगाव या ठिकाणी कधी कडाक्याची थंडी तर कधी पडणारे ऊन यामुळे टरबूज फळांना चिरा गेल्या असून निम्म्याहून उत्पादन घटले आहे. त्यामुळे शेतकऱ्याला लागवड खर्च देखील फिटणे आता
Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, येवला.
हा, नमस्कार. माझं नाव रामेश्वर वाळुंज, राहणार धामणगाव, तालुका येवला. मी एक टरबूज उत्पादक शेतकरी आहे. एक 60 ते 65 दिवसापूर्वी मी कलिंगडाची लागवड केलेली होती. माझ्या 2 एकर क्षेत्रामध्ये 12,000 रोपे मी लावलेली होती. परंतु सतत कधी अचानक पडणारा पाऊस आणि अचानक वाढणारे टेम्परेचर, कधी एकदम टेम्परेचर खाली जातं, त्यामुळे माझ्या टरबूजाच्या वाढीला मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. माझं अपेक्षित उत्पन्न 40 ते 45 टन येत होतं, परंतु यावर्षी 20 टनापेक्षा सुद्धा कमी आलेले आहे आणि जो एक नंबर माल जो मार्केटला चालतो तो एक 16-17 टनच निघालेला आहे. माझ्या एकूण खर्च जवळपास 1,35,000 रुपये माझा खर्च झालेला होता. माझा खर्च पण फिटलेला नाहीये. वातावरणामुळे मोठ्या प्रमाणात बुरशीजन्य आजार तसेच वेलींना तडे जाणे अशा अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं आणि उत्पन्न न निघाल्यामुळं इथून पुढे टरबूज करावे की नाही हीच एक चिंतेची गोष्ट आमच्या पुढं झाली आहे.